नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की आईला स्वतःसाठी कुठली गोष्ट घेण्यासाठी कधी हौसच नसते, मात्र आपल्या लेकीसाठी ती चार हौशीच्या गोष्टी घेऊन ठेवते आणि लेकसुद्धा आई वडील आहेत तोपर्यंत माहेरी हट्ट करते. माहेरी मायबाप आहेत तोपर्यंत येणं जाणं, तोपर्यंतच माहेराचं माहेरपण. अशा आशयाची Ovi आपण आजच्या भागात ऐकूया. बया ग म्हणू बया बया चंद बिनाची शिडी, बयानी म्हणू बया बया चंद बिनाची शिडी, बया चंद बिनाची शिडी न बया तवर माझी उडी. बापनी म्हणू बाप बाप चंद बिनाचा पाट, बापनी म्हणू बाप बाप चंद बिनाचा पाट, बाप चंद बिनाचा पाटन बाप तवर माझा हाट. आई बापान दिली लेक खेड सोडून कोकणात, खेड सोडून कोकणात न लेक बापाच्या सपनात. लांब नि लांब क्यासन बया बाईन वाढविल, बापाजी दौलतानन पाणी गंगेच आडविल. लुगड घेतल दोन्ही पदर राजा राणी, माहेर मला केलन माझ्या बंधूच्या मित्राणी. लुगड घेतलन दोन्ही पदर मोती घस, लेक म्हणते बाळाबाई दृष्ट होईल खाली बस. वैराड साधवी त्वन आधी सादिव वैल्या येशी, बया राहिली परदेशीन हाट करू मी कुणापाशी. वैराड साधवी त्वन चुडेली याच्या बाया किती, बया माझी ती मालईन लेकी सुनाची नाव घेती. वैराळ साधवी त्वन बस सोप्याच्या पायरी, मी जायाची सासरीन बया गेली या बाहिरी.
सासर एवढा वसन जिऱ्या मिऱ्या बियाचा घस. आई म्हणते लेकी बाईन जातीवंताच्या लेकी सोस. सासर एवढा वसन जशा डोंगरी आल्या मऊ. माय बाई म्हणेन तिथं नांदून मला दाऊ. लेकाया परायासन लेक कशान उणी झाली. आई बापाला गाते वविन कैलासी ग ऐकू गेली. काळी चंद्रकडान पदरी ग राम बाण. माय बाई नेस तुला माझी घालते मी आण. काळी चंद्रकळा पदरी ग मोती जाडी. काळी चंद्रकळान मायबाई नेसली संध्याकाळी. काळी ग चंद्रकळान वर कशिदा भिंगाचा. आता ग माय बाईन तुला प्रसाद गंगेचा. काळी चंद्रकळान फेकून दिली अंगणात. बाप दौलत ग माझान आणाया गेला बाजारात.